नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे घरी रसगुल्ले कसे बनवावे याची रेसिपी. अगदी दुकानात भेटतात तसेच चवीला सुंदर आणि सॉफ्ट असे रसगुल्ले आपण बनवणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण ना कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहोत ना मैदा ॲड करणार आहोत, त्याच्यामुळे हे हेल्दीही आहेत. तर वेळ न घालवता फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी इथे एक 2 लिटर एवढं दूध घेतलेलं, त्याच्यामध्ये थोडं विनेगर टाकलं आणि दूध फाडून घेतलं आणि ते दूध पूर्ण गाळून घेतलं, त्याचा छेना तयार केला आणि त्याच्यावर थोडं वजन ठेवून एक तासभरासाठी ठेवून दिलेलं. तुम्ही पाहू शकता त्याचा जो छेना आहे त्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही आहे, एकदम ड्राय झालेला आहे. रसगुल्ल्यासाठी आपल्याला असा ड्राय छेनाच पाहिजे. आता हा एवढा ड्राय झालेला छेना जर तुम्ही हाताने मळायला गेलात तर बराच वेळ जाणार. तर सोपी आयडिया यूज करावी. मिक्सरचं भांडं घ्यावं, त्याच्यामध्ये हा सगळा छेना टाकावा आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यावा. पटकन सॉफ्ट होऊन जातो. एक 5 मिनिटामध्ये तुमचा छेना पूर्णपणे सॉफ्ट झालेला असतो. पण जर तुम्ही त्याचा गोळा करून बघितला तर थोडेसे त्याला क्रॅक जातात, तर त्यासाठी 1-2 मिनिटासाठी हाताने सुद्धा मळून घ्यावा, म्हणजे तो एकदम सॉफ्ट होऊन जातो आणि त्याचा व्यवस्थित असा गोळा येतो, त्याला कोणत्याही प्रकारच्या चिरा जात नाही. तुम्ही इकडे पाहू शकता मी जो छेना आहे त्याचे गोळे बनवलेत, पण त्याला अजिबात अशा चिरा जात नाही आहेत, व्यवस्थित बनलेला आहे. तर असं करून मी सगळे गोळे बनवून घेतलेत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे फक्त दुधापासून आहे, यामध्ये मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर काही ॲड केलेलं नाही. तर आता आपण पाकाची तयारी करून घेऊया, ज्यामध्ये आपण रसगुल्ले शिजवणार आहोत. तर इथे मी 1 कप साखर घेतली आहे, तुम्ही 1.5 कपही घेऊ शकता. मला स्वीट कमी पाहिजे म्हणून मी 1 कप घेतली आहे. आणि एक 5 ते 6 कप मी पाणी घेतलं आहे आणि त्याला साखर वितळेपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचं. एकदा साखर वितळली की हाय फ्लेम करायचं आहे, पूर्ण उखळतं असा पाक पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे रसगुल्ले केलेले आहेत ते सगळे सोडायचे आहेत. मी थोडंसं फ्लेवरसाठी एक वेलची टाकते सोलून. त्यानंतर एक पळी किंवा चमचा घेऊन जी वरची साईड आहे त्याच्यावरतीही पाक थोडासा सोडायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता जेव्हा मी रसगुल्ले या पाकामध्ये सोडलेले तेव्हा बराच स्पेस होता आणि आता ते जे रसगुल्ले आहेत त्याची साईज डबल झालेली आहे आणि वरती तुम्हाला थोडाही स्पेस दिसत नाही आहे, पूर्ण एकमेकाला चिपकलं आहे ते. त्याच्यामुळे जर तुम्ही बनवत असाल तर तेव्हा थोडं मोठं भांडं घ्या, माझी कढई थोडी छोटी झाली आहे. आणि एक 7 ते 8 मिनटं आपण हाय फ्लेमवर याला असंच शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर अजून एक 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचे आणि तुम्ही पाहू शकता इथे इतका सॉफ्ट असा रसगुल्ला तयार आहे. जेव्हा मी त्याला प्रेस करते तर तो परत आपली जी पोझिशन आहे तो घेतोय. तर इथे करूया प्लेटिंग. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.